बरं.
तर मित्रांनो, आता मला ना मम्मी औषध पाजती.
बरं, मी काय म्हणतो ऐक ना.
मला ही रसोई टोचली ना, ते दुखते ना म्हणून.
ते दुखतं, पण मग ते सुई कोणी टोचली तुला?
अहो, बेनकुळे बाई नाही का चाटरोलीला सरकारी दवाखान्यात?
हा.
हा.
लय जोरात टोचली ना.
पप्पा लय जोरात टोचली अशी
मी काय म्हणतो माऊली, तुला टोचेल का अशी सुई 5 वर्षाचा झाला तेव्हा?
नाही मी.
माऊलीला मांडीवर दिली ती मांडीवर.
हा, ठीक आहे.
कुठं कुठं? दाखव दाखव.
हा, इथंच ना माऊ.
ठीक आहे.
हे अरे खरंच मिशन आहे. 5 वर्ष झालं तेव्हा माऊलीला इंजेक्शन दिलं होतं.
याला दिलं पण याला लय थंडी ताप येऊ राहिलाय.
मी काय म्हणतो, किती दिवस दुखायचं तुझं?
मग पट्टे पा.
हा.
हा.
अगं पट्टे मला काय मला
मग एक एक काम कर ना, आता आमच्या साईचं आहे ना लय पाय दुखतोय.
येवा आपण औषध पाहतो. चला, तुमच्या हाताने पाहतो चला, म्हणजे तो रडणार नाही.
चला औषध पाच दादा.
आ कर. ये गुड बॉय. पेन किलर होतो, पेन किलर. छान. माऊलीला thank you म्हण.
पप्पा, पेन किलर ना डायरेक्ट ना मँगो फ्लेवर.
मँगो फ्लेवर आहे, पण याच्यावर कोणता फ्लेवर आहे मला पाहू दे.
त्याच्या फ्लेवर पाय बरं कोणता आहे.
संत्रा आहे येवा.
संत्रा आहे का? दाखव बाबा.
दोन वेळा बरं का संध्याकाळ.
ए माऊली, तुला कोणता फ्लेवर पाहिजे? तुझा पाय दुखत होता तेव्हा.
मला पहिले हात दुखायचे ना,
हा.
हम्म, हम्म.
तर मी हेच पेलं.
हा का?
ये औषध पेल्याने बी काहीच व्हायचं नाही.
कोणता? हा.
दुखत असते तो.
पप्पा, ते मरू द्या.
हम्म.
चला आता वरती, मला पाय दुखते.
वरती चला म्हणतो, माझे पाय दुखते.
वरती नाही. बरं आहे, मी काय म्हणतो इकडं पाय ना माऊली.
काय?
अरे आपल्याला आहे ना ये थोडं तिकडं बाहेर जायचं होतं, थोडं काम होतं.
जाय ना.
जाऊ ना आपण हा.
लगेच येऊ द्या, मामाने गाडी आणली. चला साई, चल.
चला चल, गाडी आली, चला.
लगेच येऊ हा आपण. चला बसा.
चला गाडी.
कोण माग बसतो, कोण पुढे बसतो?
मागं कोणाला बसायचं आहे?
मला.
आणि पुढं?
मी.
बस बस, चल माऊली, पुढं बस.
बर बसा.
ओ.
गंगा आहे गंगा.
बरं चला, मी काय म्हणतो ऐक, आता आहे ना गंगा आली, गंगाकडं जावं हा.
चल.
जय साई वय.
Bye bye. Bye bye. Bye काके.
इकडं काय ए बाय करा, चला बाय.
Bye
Bye mummy.
bye
अरे जवळ या ना बरं. ए अरे इकडे या. बाय करा व्यवस्थित.
पप्पा बाय, मम्मी बाय.
bye.
Bye काके.